अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
खडकी येथे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ नाम संकीर्तन सोहळ्याचे आयोजन. रायगाव तालुक्यातील खडकी येथे श्री संत गाडगेबाबा पुण्यतिथी महोत्सवानिमित्त दिनांक एक डिसेंबर दोन हजार तेवीस ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ नाम संकीर्तन व विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्यात अखंड हरिनाम सप्ताह, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा व जागर कीर्तन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. आळंदी देवाची लातूर येथील कथा प्रवक्ते हरिभक्तपरायण भागवताचार्य राहुल महाराज गोरे यांच्या अमृतवाणीतून श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान आयोजित केलेल्या भागवत सप्ताहात दररोज सकाळी नऊ ते अकरा ते रात्री नऊ ते अकरा भागवत कथा होणार आहे. नंतर दिनांक सात डिसेंबर रोजी रात्री आठ वाजता गरसोळी, जिल्हा लातूर येथील सुप्रसिद्ध बाल युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण श्री यशवंत महाराज कातळे पाटील यांच्या मधुरवाणीतून जागर कीर्तन होणार आहे. या धार्मिक कार्यक्रमात पहाटे पाच वाजता काकडा आरती, सकाळी सहा वाजता दररोज गावातून रामधून, हरिकीर्तन, हरिजागर, सायंकाळी पाच वाजता हरिपाठ, रात्री आठ ते नऊ भारूड असे धार्मिक कार्यक्रम होणार आहे. दिनांक आठ डिसेंबर रोजी हरिभक्तपरायण राहुल महाराज गोरे यांचे गोपालकाल्याचे कीर्तन व दहीहंडी करून दुपारी तीन वाजता गावातून भव्य पालखी सोहळा निघणार. नंतर सायंकाळी महाप्रसादाचे आयोजन करून या भागवत सप्ताहाची सांगता करण्यात येणार आहे.
यशोदा मैया म्हणू लागले की जय जयला भोग लागल्याशिवाय तुला काही मिळणार नाही. मैया, जय जय कोण आहे? अरे देवाला निवेद दाखवायचा आहे. देव कोण आहे? कन्या
मत गोवर्धन को.
तो इंद्र कोण आहे? भगवान म्हणतात, बाबा इंद्र बिंद्र कोण नाही, प्रत्येक जण आपापल्या कर्माचा त्या ठिकाणी भोग भोगत असतो. कर्म न जायतो जंतू कर्म नैव विलीयते. इंद्रात याच्यामध्ये काही नाहीये. अरे बाबा लाला, तसं नाही. इंद्र पाऊस पाडतो म्हणून आपण धान्य धन धान्य पिकतो आणि गवत येतं, ते गवत गाई खातात, दूध आपण विकतो.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.